लक्झरी लाईफस्टाईल, गोड बोलणं आणि झटपट पैसे दुप्पट करण्याचं स्वप्न. मुंबईतल्या हजारो लोकांना भुरळ घालणाऱ्या टोरेस कंपनीचं साम्राज्य एका रात्रीत जमीनदोस्त झालंय. साध्या भाजीवाल्यापासून मोठ्या व्यावसायिकांपर्यंत अनेकांनी आपल्या कष्टाची कमाई टोरेसमध्ये गुंतवली आणि आता त्यांच्या हातात काहीच नाही. हे ऐकून एखाद्या थ्रिलर मूव्हीची गोष्ट वाटेल, पण हे सत्य आहे आणि हे घडलंय देशाच्या आर्थिक राजधानीत, आपल्या मुंबईत. आतापर्यंत आपण सुद्धा सोशल मीडियावर टोरेस दुकानांच्या बाहेर गर्दी झाल्याचे व्हिडिओ पाहिलेच असतील, पण नेमकं हे प्रकरण काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी दिया आणि तुम्ही बघताय Zep Marathi. टोरेस कंपनीनं अवघ्या काही महिन्यात लोकांचे कोट्यवधी रुपये लुबाडले. त्यांचं नेटवर्क इतकं मोठं झालं होतं की मुंबई आणि नवी मुंबईसह अनेक ठिकाणी त्यांची ऑफिसेस उघडली होती. चमकदार कार्यालय, लक्झरी कार्स आणि हिरे दागिने यांच्या माध्यमातून टोरेसनं स्वतःला एक प्रतिष्ठेचा ब्रँड म्हणून उभं केलं. दादर, ठाणे, वाशी अशा उच्चभ्रू भागांमध्ये टोरेसची उपस्थिती होती, पण आता हेच ऑफिसेस ओसाड पडली आहेत. शिवाजी पार्क मधल्या भाजी विक्रेत्या प्रदीप कुमार ममराज वैश्य यांनी तक्रार दाखल केल्यानंतर या प्रकरणाचा पर्दाफाश झाला. प्रदीप कुमार यांनी सांगितलं की टोरेसनं सुरुवातीला दर आठवड्याला 7% नफा दिला आणि सोबत एक हिरा दिला, जो की फक्त नावालाच होता. बाजारात त्याची काहीच किंमत नव्हती, पण तो गुंतवणुकीच्या नावाखाली सेफ्टी डिपॉझिट म्हणून दिला जात होता. सुरुवातीला हा प्लॅन खूप आकर्षक वाटला, कारण आठवड्याला खात्यात पैसे जमा होत होते. त्यामुळे लोकांचा या स्कीमवर विश्वास बसला. सुरुवातीचे गुंतवणूकदार मोठ्या आत्मविश्वासानं आपल्या मित्र, नातेवाईकांना टोरेस बद्दल सांगत होते, पण गेल्या 2 आठवड्यांपासून खात्यात एकही हप्ता जमा झाला नाही आणि इथूनच ह्या सगळ्या फसवणुकीचं जाळं समोर आलं. एक गुंतवणूकदार मेहुल चौधरी सांगतात, शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून थोडा नफा मिळाला होता. मग मित्राच्या सांगण्यावरून टोरेसमध्ये गुंतवणूक केली. सुरुवातीला चांगला परतावा देखील मिळाला. नफा पाहून अजून पैसे टाकले आणि इतरांनाही गुंतवणूक करण्यास सांगितलं, पण आता सगळं गमावलंय, मित्रांचं नुकसान झालंय आणि त्यामुळे मनाला अपराधी वाटतंय. टोरेसनं सुरुवातीला लोकांना मोठमोठ्या गाड्या, आलिशान घरं आणि हिरे दागिन्यांची प्रलोभनं दिली. त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये विश्वास वाढला. 4000 रुपयांपासून गुंतवणूक करता येत होती आणि 6 लाखांपर्यंत गुंतवणुकीवर आठवड्याला 6% परतावा मिळत होता. 6 लाखांपेक्षा जास्त गुंतवणुकीवर 11% व्याजाचं आश्वासन देण्यात आलं होतं. अनेकांनी आपल्या बँक खात्यातील संपूर्ण रक्कम यात गुंतवली. काहींनी लोन घेतलं तर काहींनी शेअर मार्केटमधला नफा यात गुंतवला. टोरेसनं 8 जानेवारीपर्यंत पैसे परत मिळतील असं आश्वासन दिलं होतं, पण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातच कंपनीचे ऑफिसेस बंद झालीत. लोकांनी ऑफिसेस समोर गर्दी केली. दादरमधल्या ऑफिस बाहेर जमलेल्या संतप्त गुंतवणूकदारांनी तोडफोड देखील केली. पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. या घोटाळ्यात 5 जणांवर गुन्हे दाखल झालेत. सुरवेश सुर्वे, व्हिक्टोरिया कोवालेंका, तौफिक रियाज उर्फ जॉन कॉर्टर, तानिया कॅसातोवा आणि व्हॅलेंटिना कुमार.
पोलीस आता या प्रकरणाचा तपास करीत आहेत. टोरेसच्या या 5 प्रमुख आरोपींनी देश सोडला असल्याचा संशय आहे. त्यामुळे त्यांना शोधण्यासाठी पोलिसांनी इंटरपोलच्या मदतीची मागणी केली आहे. ही घटना म्हणजे एक मोठा धडा आहे. झटपट नफा आणि आकर्षक परताव्याच्या मोहात पडू नका. मेहनतीची कमाई अशा फसवणूक करणाऱ्या कंपन्यांच्या जाळ्यात टाकू नका. टोरेस सारख्या फसवणुकीच्या घटना थांबवण्यासाठी सरकार आणि गुंतवणूकदारांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल किंवा तुमचाही कधी असा अनुभव आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, झेप मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी दिया आणि तुम्ही पाहत होतात Zep Marathi.
वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.